सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगलीतील माहिती अधिकार कार्यकर्त्याचा धारदार चाकूने वार करून खून, कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर घटना. कुरुंदवाड नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर सांगलीतील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम, वय 36, राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनातच खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले. आज सकाळी ही घटना रस्त्यावर ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या सजगतेमुळे उघड झाली. पोलिसांनी घटनास्थळाहून दोन धारदार चाकू, स्पोर्ट्स शूज व एक फुटलेला मोबाईल जप्त केला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: कुरुंदवाड नांदणी रस्त्यावर गट क्रमांक 10-12-1 या शेतलगत अनोळखी मोटार उभी असलेली काही शेतकऱ्यांना दिसली. एका शेतकऱ्याने वाहनात डोकावून पाहिले असता गाडीत ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर एक युवक रक्तबंबाळ अवस्थेत दिसला. त्या शेतकऱ्याने तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून सदरची माहिती दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस पोलीस फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. काही वेळातच पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवे, सांगली शहरचे पोलीस निरीक्षक विजय मोरे, गुन्हे अन्वेषण विभाग, फॉरेन्सिक तपासणी केंद्राचे आणि स्वामी पथक घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी तपासाची चक्रे गतिमान केली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. सखोल चौकशीत खून झालेल्या युवकाचे नाव संतोष कदम असल्याचे स्पष्ट झाले. अज्ञात हल्लेखोरांनी संतोष याला वाहनातून आणून त्याच्यावर धारदार चाकूने वार केले व त्यांनी पलायन केले. पोलिसांनी खुनासाठी वापरलेला दोन धारदार चाकू गाडीतून जप्त केले. शिवाय मृत संतोष याचा मोबाईल फुटक्या अवस्थेत सापडला. झटापटीत मोबाईल फुटला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली. फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाहनाचे दरवाजे खुली करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला.